श्री स्वामी समर्थ. आषाढी एकादशीची पौराणिक कथा आणि व्रताचे स्वरूप कसे असते ते आपण जाणून घेऊ. आषाढ शुक्ल एकादशीला देवशयनी एकादशी म्हणतात. ही वर्षभरातील चोवीस एकादशांमधील सर्वात महत्त्वाची एकादशी आहे. या दिवशी भगवान विष्णू चार महिन्यांसाठी क्षीरसागरामध्ये शेषशय्येवर झोपी जातात. भागवत संप्रदायासाठी ही फार मोठी पर्वणी मानली जाते. आपल्याकडे महाराष्ट्रात वारकरी मंडळी महिनाभर आधीपासून आपल्या लाडक्या विठ्ठलाला भेटण्यासाठी पंढरपुराकडे येण्यासाठी प्रस्थान ठेवतात. आषाढी एकादशीच्या दिवशी व्रतकर्त्याने उपवास करावयाचा असतो. विष्णूच्या अथवा विठ्ठलाच्या मूर्तीची मनोभावे षोडशोपचाराने पूजा करावी. पांडुरंगाची मूर्ती असल्यास पितांबर नेसवून शुभ्र वस्त्र अंथरलेल्या शय्येवर त्या मूर्तीला झोपवावे असा विधी आहे. या दिवसांपासून चार महिन्यांसाठी आपल्या आवडत्या पदार्थाचे सेवन करणे त्यागले जाते. काही मंडळी हे चार महिने परान्न सेवन करत नाही. काही मंडळी एकभुक्त राहतात. काही जण केवळ रात्रीचे भोजन करतात. या साऱ्या व्रतांना गोविंद शयन व्रत असे एकच नाव आहे. या एकादशीची एक कथा आहे. फार पूर्वी सूर्यवंशात राजा मांधाता होऊन गेला. तो अतिशय न्यायी, गुणी, प्रजेची काळजी घेणारा होता. सुखसमृद्धीपूर्ण अशा त्याच्या राज्यात एकदा तीन वर्षे सातत्याने अनावृष्टी झाली. परिणामी या दुष्काळाने प्रजा आणि राजा त्रस्त झाले. त्यावेळी मांधात्याने अंगिरस ऋषींना त्यावर उपाय सुचवण्याची विनंती केली. त्यावेळी ऋषींनी त्याला पद्मा एकादशीचे व्रत करण्यास सांगितले. राजाने हे व्रत मनोभावे केले. त्यायोगे वरुण राजाने कृपा केली. योग्य वेळी हवी तशीच पर्जन्यवृष्टी झाली. मांधात्याच्या राजाला पुन्हा सुख, समृद्धी, आनंदाचे दिव प्राप्त झाले. मांधाता राजावर जशी कृपादृष्टी झाली तशी आपल्यावरही कृपादृष्टी करून पांडुरंगाने आपल्या देशालाच नव्हे तर संपूर्ण जगाला या महामारीतून कायमचे मुक्त करावे ही प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.